आपल्याच परिवारातल्या लोकांना आनंद होतो, ती आनंदाची भावना तुमची सगळ्यांची होती, म्हणून इतक्या चांगल्या पद्धतीने आपल्याला या भागामध्ये मताधिक्य मिळालं, गावात मिळालं. ए यार, माझ्या पायाला कोण लाथा मारते खालून, मुद्दाम मारित होते आणि तू उरागत घे, उशीर झाला. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना आनंद आहे. आमच्या मुंबईकरांचं सुद्धा सगळ्यात महत्वाचं, मुंबईकरांचं आमच्या संतोषराव सारखे पोलीसमध्ये, हे आमच्या मुंबईला मुंबईचे सगळे मंडळी सुद्धा लोकसभा या निवडणुकीला आले. उद्या पदर पैसे मोड केली. निलेश लंकेचा प्रचार करणं म्हणजे पदर मोड आहे. काय पदर मोड आहे? आपल्याकडे काय फायदा आहे? बाकीच्यांच्या बरोबर हिंडला फायदा आहे, ते आपल्या बरोबर हिंडायचं म्हणजे खिशाला त्याच्याच पदर जळ आहे खिशाला. म्हणजे माझ्या निवडणुकीत फिरायचं म्हणल्यावर पदर खिशाला जळ घालून तुम्ही माझा प्रचार केला सगळ्यांनी, खरंच तुम्हाला धन्यवाद देतो. तुमच्या कामाच्या बाबतीत काय काळजी करू नका, तुम्हाला कुठं अंतर देणार नाही. आमच्या मगाच्या अरुणराव आंधळे साहेबांनी सांगितलं की निलेश लंके कुठेतरी बाहेर होते आणि आले. अहो मी आलो उपकार नाही केला साहेब, तुम्ही माझ्या सुखादुःखात, मी तुमच्या सुखादुःखात येणं हे माझं कर्तव्य आहे. मी वेगळं काही नाही केलं, माझं कर्तव्य मी पार पाडतो. मी असो किंवा माझ्या परिवारातला कुठलाही माणूस आपल्या मतदारसंघातील प्रत्येकाच्या सुखादुःखात सहभागी राहण्याचा आम्ही प्रयत्न करतो. का करतो? आम्ही हे परिवार समजितो, आम्ही आमचं कुटुंब समजितो, म्हणून प्रत्येकाच्या सुखादुःखात सहभागी होतो. मला येता नाही आलं तर माझ्या घरातलं कोणी कोणी येतं, शेवट काय येतं? आमचं वेगळं नातं आहे. आम्ही कुणी काय मतदार कार्यकर्ते हे नातं आम्ही ठेवलं नाही. हा आमचा परिवार आहे आणि त्या परिवाराच्या सुखादुःखात आपण सहभागी झालं पाहिजे, ही भूमिका ठेवून आम्ही काम करतो. त्यामुळं आंधळ सगळं माझं तर वाक्य आहे कुटुंबाचे, हे विश्वची माझे माहेर घर, हे सगळं माझा परिवार आहे. मुळात तुम्ही सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं.